माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पालखीसोबत पायी पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्याला एका इनोव्हा गाडीने धडक देऊन झालेल्या अपघातात त्याचा मृत्यू झाला. हा अपघात शेटफळ, तालुका माढा, मंगळवार 1 जुलै रोजी रात्री 10 वाजता घडला. आकाश कळसनराव कोंडलकर, वय वर्ष 30, राहणार हनुमान मंदिर, बालाजी वार्ड, गोपालपुरी, चंद्रपूर असे मृत वारकऱ्याचे नाव असून या अपघाताची नोंद मोहोळ पोलिसांमध्ये झाली आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत आकाश व त्याचे काही मित्र सद्गुरू जगन्नाथ महाराज पालखी वेगाव, जिल्हा यवतमाळ या पालखीमध्ये सहभागी होऊन वणी, जिल्हा यवतमाळ येथून पायी पंढरपूरला निघाले होते. या पालखीत 300 वारकऱ्यांचा सहभाग आहे. सदरची पालखी बार्शी मार्गे पंढरपूरला जात असताना शेटफळ गावाच्या हद्दीत आली असता उशीर झाल्याने पालखीसोबतचे सर्व वारकरी माढा रोडवरील हनुमंत लवटे यांच्या शेतात मुक्कामी थांबले असताना मुक्कामाच्या ठिकाणी चिखल असल्याने सर्वांना जागा पुरत नसल्याने आकाश व त्याचे मित्र पायी शेटफळच्या दिशेने दुसरीकडे जागा मिळते का पाहण्यासाठी निघाले होते. आकाश थोडा पाठीमागे असताना अचानक शेटफळकडे भरधाव जाणाऱ्या एका इनोव्हा कारने आकाशला जोराची धडक दिली. त्यात आकाशाचा उंच उडला व तो चालत निघालेल्या मित्रासमोर पडला. गंभीर जखमी झाल्याने त्याला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी तातडीने मोहोळ ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून उपचारापूर्वीच मृत घोषित केले. घटनेची खबर मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी या घटनेची नोंद केली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार अतुल क्षीरसागर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.